माझ्या डिलिव्हरीचे शेवटचे दिवस चालू होते. मी मुद्दाम पोटाचे कारण सांगून काहीच काम करायची नाही. पूर्ण दिवस अंथरुणावर पडून असायची आणि सासूकडून स्वतःची सर्व कामं करून घ्यायची. त्यामुळे मी खूपच खुश असायची. आज अचानक माझ्या माहेरी जावे असे माझ्या मनात आले म्हणून मी माझ्या सासूला खोटे सांगितले की डॉक्टरकडे चेकअप करण्यासाठी जात आहे. जशी मी माझ्या माहेरी गेली तसे लगेचच माझ्या वहिनीने माझ्या हातात झाडू दिला आणि मला कचरा काढायला सांगितला. कचरा काढत असतानाच मला चक्कर आली आणि मी जमिनीवर कोसळली. तेव्हा माझ्या दादाने लगेचच मला हॉस्पिटलमध्ये नेलं. तेव्हा तेथील नर्स मला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेली. तेव्हा तेथील समोरचे बेडवर असलेल्या महिलेवर माझी नजर पडताच माझे शरीर थरथर कापू लागले. कारण तिथे तर दुसरं कोणी नसून ती माझी सासू. माझे नाव शीला आहे. मी एका सर्वसामान्य घरात जन्माला आली होती. परंतु माझे लग्न एका श्रीमंत घरातील मुलासोबत ठरले होते. त्यामुळे माझ्या मैत्रिणी माझ्यावर खूप जळायच्या. पण मी मात्र स्वतःला खूपच नशीबवान समजायची. कारण माझा नवरा एखाद्या सिनेमातील अभिनेत्यापेक्षा कमी सुंदर नव्हता. आता मी प्रत्येक दिवस मोजून जगत होते. शेवटी तो दिवस, ती वेळ आली जेव्हा मी ते फाटकं तुटकं घर सोडून एका महालातील राणी झाली होती. लग्नाच्या सर्व प्रसंगात माझ्या नवऱ्याने मला चांगलीच साथ दिली होती. त्यामुळे मी अजूनच खुश होते. परंतु म्हणतात ना, प्रत्येक फुलाबरोबर एक काटा सुद्धा असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक सुखामागे एखादं दुःख लपलेलं असतं. या गोष्टीची जाणीव मला लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच झाली होती. मी माझ्या माहेरी सकाळी उशिरा उठायचे. माझे सासरसुद्धा खूपच मॉडर्न होते. म्हणून मला असे वाटत होते की हे लोकसुद्धा मला कोणत्याही गोष्टीसाठी माझी अडवणूक करणार नाहीत. तसेही माझ्या सासरी कोण होते? माझा नवरा, सासूबाई आणि एक नणंद. म्हणून मी घोडे विकून झोपली होती. पण अचानक कोणीतरी आमच्या रूमचा दरवाजा जोरजोरात वाजवू लागला. तेव्हा माझा नवरा रोहित घाबरून पटकन उठला. मी डोळे चोळत बेडवरून उठून बसली होती. दरवाजावरील आवाज वाढतच चालला होता. रोहितने पटकन दरवाजा उघडला तेव्हा दरवाजासमोर माझी नणंद रेश्मा उभी होती. ती आपल्या दादाच्या मागोमाग माझ्यापर्यंत आली आणि मला आवाज देत म्हणाली, वहिनी, तू अजून झोपली आहेस? पटकन उठ, मला तुझ्या हातचा नाश्ता खायचा आहे. माझ्या मैत्रिणी त्यांच्या वहिनीच्या हातचा नाश्ता करतात. अचानक झालेल्या या हल्ल्याने मी खूपच घाबरली होती. रेश्माच्या मागोमाग माझ्या सासूबाई सुद्धा तिथे आल्या होत्या. त्या रेश्माला ओरडत होत्या, असे काय करतेस रेश्मा, लहान मुलासारखे? अजून तुझ्या वहिनीने गोड सुद्धा बनवले नाही. तेव्हा रेश्मा म्हणाली, वहिनी सर्वात अगोदर गोड बनवेल, त्यानंतर ती माझ्यासाठी नाश्ता बनवेल. वहिनी, तू लगेचच पंधरा मिनिटांमध्ये फ्रेश होऊन किचनमध्ये ये, मला खूप जोरात भूक लागली आहे. सासू आणि नणंदबाई गेल्यानंतर मी रोहितकडे मदतीच्या नजरेने पाहू लागले. परंतु त्याच्या बहिणीच्या त्या कृत्यावर तो हसत होता. म्हणून मला खूप राग आला.
त्या रागाच्या भरात मी म्हणाले, रोहित, मला रेश्माचे असे वागणे अजिबात आवडले नाही. मी या घरची सून आहे, कामवाली नाही. माझे असे बोलणे ऐकून रोहित हैराण झाला होता. तो खूप शांत आवाजात म्हणाला, शीला, आज तू माझ्या बहिणीविषयी असे बोलली आहेस. पुन्हा जर असे बोलण्याचा प्रयत्न केलास तर मी तुझे काही एक ऐकून घेणार नाही. रेश्मा मला माझ्या मुलीसारखी आहे. बाबांच्या मृत्यूनंतर मी बाप होऊन तिला वाढवले आहे. त्यानंतर कधीही तू रेश्माचे म्हणणे ऐकले नाहीस तर मी तुझा हात पकडून तुला कायमची तुझ्या माहेरी सोडून येईल, हे नेहमी लक्षात ठेव. रोहितचे असे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले. कोणी नव्या नवरीसोबत असे वागते का? मी पटापट फ्रेश होऊन किचनमध्ये गेले. इथे रेश्माने तिच्या आवडीच्या पदार्थांची खूप मोठी लिस्ट तयार करून ठेवली होती. मी रेश्माच्या आवडीचे सारे काही तिला बनवून दिले. रेश्मा माझ्यापेक्षा फक्त एका वर्षाने लहान होती. आता काही लहान राहिली नव्हती. तिला समजत नव्हते का नव्या नवरीसोबत असे कोणी वागते का? नव्या नवरीच्या मनात नव्या आयुष्याविषयी किती स्वप्ने सजवलेली असतात. परंतु या घरात मात्र रेश्माचे चालत होते. मला समजत नव्हते की हे सर्व लोक तिचेच का ऐकत होते. असे करून आता मला ती सवय झाली होती. कारण मला आता कळून चुकले होते की या घरात जर आपल्याला राहायचे असेल तर रेश्माचे ऐकावे लागणार. म्हणून रोहितच्या म्हणण्यानुसार मी रेश्मावर प्रेम करू लागले. आमच्या लग्नाला चार महिने झाले होते, परंतु देवाने आम्हाला अजूनही मूल दिले नव्हते. त्यासाठी मी देवाकडे दिवस रात्र प्रार्थना करत असायचे. कारण मला चांगलेच माहीत होते की जेव्हा मला मूल होईल तेव्हा रेश्माचे लाड, तिच्यावरील प्रेम कमी होईल. परंतु डॉक्टरांनी सांगितले होते की तू टेन्शनपासून दूर राहा तरच तू आई बनू शकशील. म्हणून मी हनीमूनला जाण्याच्या विचारात होते. परंतु रोहित त्याच्या व्यस्त कार्यक्रमातून एवढा वेळ काढू शकत नव्हता की आम्ही हनीमूनला जाऊ शकू. मी प्रत्येक वेळी त्याला समजावून तयार करण्याचा प्रयत्न करत असायची, परंतु तो स्मित हास्य करत माझे बोलणे टाळत असायचा. असे मी सारखीच करत होते. म्हणून एक दिवस त्याने माझे म्हणणे मान्य केले. तो मला म्हणाला, आपण हनीमूनला जाऊया. त्याच्या या होकाराने मी खूप खुश होते. मी दिवस रात्र हनीमूनला जायची तयारी करत होते. एक दिवस रात्री सर्व जेवायला सोबत बसलेले असताना रोहित सासूबाईंना म्हणाला की आई, आम्ही तीन आठवड्यांसाठी हनीमूनला जात आहोत. रोहितचे बोलणे होताच रेश्मा लगेच म्हणाली, वा दादा, मला सुद्धा यायचे आहे. माझ्या सर्व मैत्रिणी फिरायला गेल्या आहेत. मला सुद्धा तुमच्याबरोबर घेऊन चल. तेव्हा सासूने तिला डोळे दाखवले होते. परंतु रोहित हसत होता. तो म्हणाला, तुला सुद्धा नक्कीच घेऊन जाईल. म्हणून मी मध्येच म्हणाले, रेश्मा, तू तुझ्या मैत्रिणींना विचार की त्या त्यांच्या दादाचे हनीमून खराब करायला गेल्या आहेत की फॅमिली टूरवर गेल्या आहेत. माझे बोलणे ऐकून रेश्मा रडू लागली. तेव्हा मी डायनिंग टेबलवरून उठून माझ्या रूममध्ये आले. आता मला रोहितची भीती वाटू लागली होती की तो आता माझ्यावर ओरडणार, परंतु असे काहीच झाले नाही. तो आमच्या रूममध्ये आला आणि शांतपणे झोपी गेला. सकाळ झाल्यानंतर त्याने माझे सामान पॅक केले होते.
ते कारमध्ये ठेवले आणि म्हणाला, चल आपण निघूया. त्याच्या या बोलण्याने तर माझ्या आनंदाला पारावरच उरला नव्हता. मला असे वाटत होते की मी आता जिंकली आहे. माझ्या आनंदामध्ये आता रेश्मा येणार नाही. परंतु हे काय? रोहितने माझ्या माहेरच्या घराच्या गेटसमोर गाडी थांबवली आणि म्हणाला, उतर, तुझा स्टॉप आला आहे. निराश होत त्याच्याकडे पाहू लागली तेव्हा तो म्हणाला, मी आई आणि रेश्माला उटीला फिरायला घेऊन जात आहे. तुला घरात ठेवणे चांगले दिसत नाही म्हणून मी तुला इथे सोडून जात आहे. तोपर्यंत तुझी अक्कल ठिकाणावर येत नाही तोपर्यंत तू इथेच राहा. रोहितचे ते शब्द नव्हते तर ते धारदार बाण होते जे माझ्या हृदयाला लागले होते. मी कशीतरी माझ्या घरात पोहोचली होती. माझ्या आईने मला मिठी मारून माझे स्वागत केले. कसे तरी तीन दिवस शांतीने मी तिथे काढले. मग माझ्या वहिनीने मला टोमणे मारणे चालू केले. माझ्या या अशा अवस्थेमुळे ती माझ्या आईची सुद्धा मस्करी करू लागली होती. तुम्ही तुमच्या मुलीवर असे संस्कार केलेत का? ती चार महिने सुद्धा सासरी टिकली नाही. परंतु त्यावेळी माझी आई तिला एक शब्द सुद्धा बोलू शकले नव्हते, कारण तिला माहीत होते की माझी मुलगी आता कायमची इकडे आली आहे. काही दिवस असेच गेले. मग माझा दादा मला म्हणाला, शीला, आता तू इथली पाहुणी राहिली नाहीस. पाहुणचार तर फक्त दोन दिवसाचा असतो, परंतु तुला इथे येऊन तर खूप दिवस झाले आहेत. तू तुझ्या वहिनीच्या कामात तिला मदत कर. माझा दादा वहिनीच्या अशा वागण्यामुळे मला खूप दुःख होत होते. दोन वेळच्या जेवणासाठी मला आता मजबुरीने काम करावे लागत होते. शेजारचे नातेवाईक सुद्धा आता घरी येऊन मला खूप सारे ऐकवू लागले होते. शीलाचे तिच्या सासरी मन लागत नाही का? माहीत नाही नक्की काय भानगड आहे. या सर्व गोष्टींना वैतागून दोन महिन्यानंतर माझे सामान पॅक केले आणि मी माझ्या सासरी परत आले. माझ्या सासूने माझे स्वागत केले, परंतु मला पाहून माझी नणंद रेश्मा खूपच परेशान झाली होती. मला पाहताच म्हणाली, वहिनी, तू न बोलता इकडे येण्याचा त्रास का घेतलास? दादासाठी तर मी नवीन वहिनी शोधत होती. तिचे असे बोलणे ऐकून मला खूप दुःख झाले, कारण या घरात असेच होत होते. जी रेश्मा बोलत होती तेच घडत होते. सासूबाईंनी ओरडून रेश्माला शांत केले होते. तेवढ्यात रोहित ऑफिसमधून घरी आला. त्याने मला पाहिले, परंतु तो अजिबात खुश नव्हता. माझी इज्जत आता कवडीमोल झाली होती. परंतु मी माझ्या माहेराहून जीवनाचा धडा शिकून आले होते की लग्नानंतर एका मुलीला तिची इज्जत फक्त तिच्या सासरी असते. म्हणूनच मी आता रेश्माला खुश ठेवू लागली होती. मी आता नेहमीच रेश्माच्या मागे पुढे करत होती. मला असे करताना पाहून रोहित माझ्याबरोबर चांगला वागू लागला होता. मला बाळ व्हावे म्हणून मी देवाकडे प्रार्थना करत होते. प्रार्थना करताना अजूनपर्यंत मी थकली नव्हती. रोहितला सुद्धा बाळ हवे होते, परंतु आम्हा दोघांना देवाकडून बाळाचे गिफ्ट मिळण्यासाठी उशीर होत होता, कारण आम्ही दोघेही फिट होतो. आता मी कितीही चांगली वागली तरी रेश्मा मला त्रास देण्याची एकही संधी गमावत नव्हती. परंतु मी आजकाल तिला पाहत होते की तिचा मूड काहीसा वेगळा झाला होता. दिवसभर आपल्या रूममध्ये मध्येच राहत असायची. तीन महिने चांगले कपडे घालून टिपटाप राहत होती. दोन दोन तास ती तिच्या रूममध्येच बसलेली असायची.
तिच्या अशा वागण्यामागे काय राज आहे हे मी जाणून घेण्याचे ठरवले होते. त्यासाठी मला खूप मेहनत करावी लागली होती. परंतु ती सुद्धा तिचे सत्य किती दिवस लपवून ठेवणार होती. शेवटी ही गोष्ट होती की रेश्माचे कोणाबरोबर तरी प्रेम प्रकरण चालू होते. आमच्या भागात एक नवीन मुलगा आला. उंच, रंगाने सावळा. त्याच्या अंगावरील कपड्यावरून स्पष्टपणे असे जाणवत होते की तो गरीब आहे. त्याच्याकडे पाहून असे वाटत नव्हते की त्याच्याकडे संपत्ती पाहून रेश्मा त्याच्या प्रेमात पडली असेल. तेव्हा माहीत नाही रेश्माच्या डोळ्यावर कोणती पट्टी बांधली गेली होती, कारण ती त्या मुलाच्या प्रेमात होती. मी त्या दोघांची मजा शांतपणे घेत होते. प्रत्येक दिवशी संध्याकाळी तो रेश्माला एक लिफाफा देऊन निघून जात असे. त्यानंतर रेश्मा कितीतरी तास स्वतःच्या रूममध्येच राहत असायची. मी माझ्या नवऱ्याला त्याच्या बहिणीचे असली रूप दाखवण्याचा निर्णय घेतला होता. म्हणून मी जेव्हा रोहित बरोबर बसत असायची तेव्हा मी त्याला सांगत असायची की रेश्मासाठी आपण कोणतीतरी चांगला मुलगा बघून तिचे लग्न करून द्यायला हवे. आजकालचा जमानाच असा आहे. मुलगी वयात आल्यानंतर तिच्यावर योग्य प्रकारे लक्ष ठेवून तिचे लग्न लावून दिले की आपण सुटलो. परंतु मी बोलल्यानंतर रोहित माझ्यावरच रागवत असायचा की दुनिया कशीही असली तरी माझी बहीण त्यातली नाही. तिला कोणतीही बाहेरची हवा लागणार नाही. माझ्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकून मी मनातल्या मनात हसायची. परंतु मी रेश्मावर लक्ष ठेवण्याचे काम नित्यनेमाने करत होते. एक दिवस मी रेश्माला घरातून खूपच नटून सजून बाहेर पडताना पाहिले. तेव्हा मी तिचा पाठलाग करण्याचा निर्णय घेतला. मी तिच्यामध्ये काही अंतर ठेवून तिच्या मागोमाग जात होते. मी माझ्या मैत्रिणीकडे जात आहे असे सांगून ती घरात बाहेर पडली होती. परंतु आमच्या गल्लीतून बाहेर पडल्यानंतर लगेचच ती एका शानदार कारमध्ये बसली. मी पुढे जाऊन थोडे डोकावून पाहिले तर एक सुंदर मुलगा ड्रायव्हिंग सीटवर बसला होता. त्या मुलाकडे पाहून असे वाटत होते की तो नक्कीच कोणत्या तरी श्रीमंत घरातील मुलगा आहे. रेश्मा त्या मुलाबरोबर गाडीत बसून निघून गेली होती. मी घरी आली, परंतु माझ्या मनामध्ये खूपच जलन होत होती, कारण रेश्माच्या हाती एवढा श्रीमंत मुलगा कसा काय लागला? त्याचे गूढ जाणून घेण्यासाठी मी प्रयत्न करू लागले. आणि जेव्हा त्यातील सत्य समजले तेव्हा मी हैराण झाली होती. सत्य असे होते की रेश्मा आणि त्या श्रीमंत घरातील मुलगा या दोघांचेही प्रेम प्रकरण खूपच गाजले होते. हे दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते. तो सावळा रंगाचा मुलगा फक्त त्या श्रीमंत मुलाचे पत्र देण्यासाठी येत होता. रेश्मा या घरात सुद्धा आरामात जीवन जगत होती आणि जर का तिचे त्या श्रीमंत मुलाबरोबर लग्न झाले तर ती तिच्या सासरी सुद्धा खूपच सुखात राहील. मग तिने जो मला त्रास दिला आहे त्याची सजा तिला मिळणारच नाही. तिला सजा मिळावी म्हणून मी एक खतरनाक प्लॅन बनवला. मला हे माहीत होते की जर हा प्लॅन सक्सेसफुल झाला तर आपली मजा आहे, नाहीतर आपले या घरात राहणे सुद्धा मुश्किल होईल.
परंतु त्यावेळेला मी कोणताही विचार केला नाही आणि त्या प्लॅनवर काम करायला सुरुवात केली. माझ्या नवऱ्याला रोहितला म्हणाली, मी रेश्माला माझ्या डोळ्यांनी एका मुलाबरोबर जाताना पाहिले आहे. माझे हे बोलणे ऐकून माझ्या नवऱ्याने खूपच हंगामा केला होता. तो मला खूपच वाईट साईट सुद्धा बोलला होता. परंतु मी हार मानली नाही. प्रत्येक दिवशी रोहितच्या मनात रेश्माविषयी विष कालवत होते. एक दिवस तो श्रीमंत मुलगा रेश्माला भेटण्यासाठी आमच्या वस्तीमध्ये त्या सावळ्या मुलाच्या घरी आला होता. कदाचित तो लग्नाविषयीच काहीतरी बोलायला आला होता. मी लगेचच रोहितला फोन करून घरी बोलावून घेतले. रोहित घरी आल्यानंतर आम्ही दोघेही आमच्या घराच्या टेरेसवर गेलो. त्यावेळी आम्हाला जास्त वेळ वाट पाहावी लागली नाही. रेश्मा पटापट त्याच्या घरातून बाहेर पडली आणि आमच्या घराकडे आली. तेव्हा मी रोहितला म्हणाले, तू दरवाजामागे लपून आमचे बोलणे ऐक. रोहितला आता खूपच राग आला होता. तो माझ्यासोबत टेरेसवरून खाली आला. रेश्माने जसे घरात पाऊल ठेवले तेव्हा लगेचच मी तिला राग येण्यासाठी म्हणाले, रेश्मा, मी तुला पाहिले आहे. तू कुठून आली आहेस? तुला थोडीसुद्धा लाज वाटली नाही का? तू तुझ्या भावाच्या चेहऱ्यावर काळे फासले आहेस. ती नेहमीप्रमाणे माझ्यावर रुबाब झाडत म्हणाली, हो, भेटून आली आहे त्या मुलाला मी. त्याच्या आणि माझ्या प्रेमाचे प्रकरण चालू आहे. अशाच प्रकारे मी रोज त्या मुलाला भेटायला जाते, ते सुद्धा तुम्हा सर्वांच्या डोळ्यात धूळ फेकून. समजलं तुला सर्व काही? आता खुश? परंतु हे सर्व समजून तुझा काही एक फायदा होणार नाही, कारण तुझ्या बोलण्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. जर का तू ही गोष्ट दादाला सांगितलीस तर तो तुला घटस्फोट देईल, घरातून बाहेर काढेल. परंतु तो माझ्यावर शंका घेणारच नाही, कारण तो माझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवत आहे. रेश्माचे बोलणे ऐकून रोहित दरवाजा मागून समोर आला. त्याने रेश्माच्या कानाखाली एक जोरदार मारली. त्याने रेश्माचा गाल लालबुंद झाला होता. माझ्या सासूबाई धावतच आपल्या मुलीला वाचवण्यासाठी पुढे आल्या. तेव्हा रोहित म्हणाला, मी डोळे बंद करून हिच्यावर विश्वास ठेवला, परंतु मी आंधळा नाही. आज जर बाबा असते तर हिला जिवंत सोडली नसते. मी तुला मारणार नाही. हे सर्व दोन मिनिटात घडले होते. रोहितने लगेचच पंडितजींना बोलावून घेतले आणि त्या सावळ्या मुलाला मारत मारत घरी घेऊन आला. त्या सावळ्या मुलाने आमच्या घरी आल्यानंतर सर्व काही सांगितले जे मी त्याला शिकवून ठेवले होते. त्या दिवसापासून चार दिवस अगोदरच मी त्या सावळ्या मुलाच्या घरी गेली होती. तो मुलगा खूपच गरीब होता. त्या मुलाला आपल्या आईवर उपचार करायचे होते, म्हणून त्याला पन्नास हजार रुपयाची गरज होती. खरं तर ते पन्नास हजार रुपये त्या श्रीमंत मुलाकडे सुद्धा तो मागू शकत होता, परंतु तो मुलगा त्याच्या वडिलांकडे नोकरी करत होता. म्हणून मी त्याच गोष्टीचा फायदा उचलला आणि त्याला एक लाख रुपयामध्ये खरेदी केले. म्हणूनच त्या मुलाने जसे मी सांगितले होते तेच तो सर्व काही रोहितला सांगत होता. आता पंडितजींनी त्या दोघांचे लग्न करून दिले होते. सर्व काही ड्रामा झाला होता. त्याची डायरेक्टर मी होते. आता मोठ्या आनंदात पाहत होती की रेश्मा हात जोडून आपल्या भावाला विनंती करत होती की दादा, माझे प्रेम दुसऱ्या मुलावर आहे. परंतु रोहितला खूपच राग आल्यामुळे तो म्हणत होता, तुझे किती मुलांवर प्रेम आहे? माझ्या सासूने तर रडून रडून स्वतःची अवस्था खराब करून घेतली होती.
आता माझ्या मनाची इच्छा पूर्ण झाली होती. रेश्माची वाईट सावली आता माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेली होती. मला तिची झालेली अवस्था पाहून हसू येत होतं, कारण लग्नानंतर तिने माझ्याबरोबर खूपच वाईट व्यवहार केला होता. आता तिच्याबरोबर वाईट होणार होते. ती आता लोकांच्या घरी धुनी भांडी करून स्वतःचे पोट भरत होती. रेश्माची अशी अवस्था झाल्यामुळे माझी सासू पूर्णपणे तुटून गेली होती. आता त्या घरात माझा हुकूम चालत होता. मी माझ्या सासूकडून घरातील सर्व कामं करून घेत होती. त्याच दिवसात देवाने मला पहिल्या मुलाचा आनंद दिला. मी आता आई होणार होती. ही गोष्ट जेव्हा रोहितला समजली तेव्हा त्याला सुद्धा खूप आनंद झाला. त्याच्या डोक्यातून आता त्याच्या बहिणीचे दुःख निघून गेले होते. मी आता त्याची लाडकी बायको बनली होती. प्रत्येक गोष्ट माझ्या आदेशानुसार होत होती. हे सर्व तर मला हवे होते. रेश्मामुळे मी माझ्या आयुष्यातील किमती वेळ बर्बाद केला होता. पण आता तर ती माझ्या घरातील भांडे सुद्धा माझ्या सासूकडूनच धुवून घेत होती. बघता बघता मला आठ महिने पूर्ण झाले होते. आता तर माझे आरामाचे दिवस आले होते. परंतु माझ्या सासूने एक विचित्र नाटक चालू केले होते. कधी कधी तिला चक्कर येऊ लागली होती तर कधी उलट्या होऊ लागल्या होत्या. ती पूर्ण दिवस उदास राहत होती. त्यामुळे तिचा मुलगा सुद्धा आता तिच्या सेवेमध्ये लागला होता. माझी अवस्था सुद्धा अशी होती की मी कोणतेही काम करू शकत नव्हते. माझी सासू पूर्णपणे बेडवर आराम करत होती. मला नेहमी असे वाटायचे की ती काहीतरी नाटक करत आहे. परंतु मी परंतु मी जेव्हा त्यांना डिलिव्हरी वॉर्डमध्ये पाहिले तेव्हा मला सत्य समजले. मुलगी तर मुलगी, आई पण तिच्यापेक्षा काही कमी नव्हती. ती पण माझ्या रोहित समोर पोट दुखते असे नाटक करत असायची आणि रोहित समोर सारखी रडत असायची. आता रोहितला आमच्या दोघांचंही टेन्शन यायला लागलं होतं. म्हणून मी रोहितला विचारलं की मी माझ्या आईच्या घरी जाऊ का? तर त्यांनी सुद्धा मला आईच्या घरी जाण्याची परवानगी दिली आणि मला आधार देत म्हणाला की तू बिनधास्त जा, मी तुझ्या मागे घर सांभाळून घेईल. मी आराम करण्यासाठी माझ्या आईच्या घरी पोहोचले होते. जगामध्ये फक्त आई बाबाच निस्वार्थ भावनेने प्रेम करतात. माझ्या आईने सुद्धा खूप आनंदाने माझं स्वागत केलं. ती तर मला पलंगावरून खाली उतरून पाणी सुद्धा पिऊ देत नव्हती. एवढी ती माझी काळजी घेत होती. काही दिवसापर्यंत वहिनी सुद्धा माझी खूप काळजी घेत होती. आता तर तिच्या डोळ्यासमोर काळोख येत होता. ती आता काही ना काही कारण काढून माझ्याकडून काम करून घेत होती. एक दिवशी तर वहिनीने माझ्या हातात झाडू दिला आणि म्हणाली की घरातील सगळ्या रूममधील कचरा काढ आणि लादी सुद्धा पुसून घे, त्यामुळे तुझी डिलिव्हरी होताना जास्त त्रास होणार नाही. मी भरल्या डोळ्यांनी आईकडे पाहिलं तर आई सुद्धा मजबूर होती. मी खूप रागातच झाडू घेतला आणि जोरजोरात इकडून तिकडे कचरा काढू लागली. तेव्हा अचानक माहीत नाही काय झालं, माझा पाय घसरला आणि मी सीड्यांवरून खाली पडले. मला काही शुद्धच नव्हती. माहीत नाही कधी मला हॉस्पिटलमध्ये नेले आणि माझ्यावर उपचार सुरू झाले. एक तास मी बेशुद्ध होते. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मला हलकं हलकं वाटत होतं, जसे की माझ्या शरीरापासून एक भाग वेगळा झाला आहे. मी पटकन माझ्या पोटाकडे पाहिलं आणि मी समजून गेले. मी आनंदाने माझ्या आईला आवाज दिला.
आणि तिला विचारलं, माझं बाळ कुठे आहे? मला मुलगा झाला की मुलगी झाली? माझं बोलणं ऐकून आई रडायला लागली. आईला रडताना पाहून मी खूपच घाबरले. मी जोरजोरात ओरडून आईला माझ्या मुलाबद्दल विचारत होते. तेव्हा तिथे असणाऱ्या डॉक्टरांनी मला सांगितलं की देवाने तुला मुलगा दिला होता, परंतु त्याला आम्ही वाचवू शकलो नाही. आता तर कदाचित तुम्ही कधीच आई बनू शकत नाही. आता मला काहीच कळत नव्हतं की मी जोरजोरात रडायला लागली होती. हात पाय जोरात मारत होते. त्यामुळे मला एक झोपेचे इंजेक्शन दिलं गेलं. आता असं होत होतं की जेव्हाही मला जाग येत होती तेव्हा मी असंच जोरजोरात रडत होते आणि हात पाय मारत होते. त्यामुळे मला सारखं सारखं झोपेचं इंजेक्शन देत होते. तीन दिवस झाले असतील जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मला माझ्या सासूचा आवाज ऐकायला येत होता. त्या कुणाला तरी मुलगा झाला म्हणून अभिनंदन करत होत्या. हे सगळं ऐकून जाणून बुजून मी डोळे बंद करून राहिली. तेवढ्यातच मला रेश्माचा सुद्धा आवाज आला म्हणून मी लगेच डोळे उघडले. मी बघितलं की रेश्माचा बेड माझ्या बेडला लागूनच होता. ती एकदम आनंदात होती आणि आपल्या बाळाला मांडीवर घेऊन त्याचे लाड करत होती. माझ्या सासूबाई त्या दोघांना बघून खूप आनंदी होत्या. तिथे माझ्या सासूबाईंना बघून मला समजलं होतं की त्या आम्हाला फसवत होत्या. आम्हाला धोका देऊन त्या आपल्या मुलीला भेटत होत्या. परंतु रेश्मा ती तर परत एकदा जिंकली होती. तिने तिच्या मुलाला जन्म दिला होता आणि मी माझ्या मुलाला गमावलं होतं. मी नर्सची नजर चुकवत माझ्या बेडवरून उठून रेश्माच्या बेडजवळ गेली. मी रडतच रेश्माला म्हणाले, रेश्मा, तू लग्नानंतर माझ्यासोबत खूपच वाईट केलं होतंस. तू मला खूपच वाईट वागणूक दिली होतीस. पण जेव्हा मी तुझ्यासोबत थोडंसं वाईट वागले तर देवाने माझ्यापासून माझं बाळ हिसकावून लगेचच बदला घेतला. परंतु तू एवढं करून सुद्धा आजही खुश आहेस. मला बघून ती सुद्धा शांत झाली होती आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू जमा झाले होते. रेश्मा मला म्हणाली, वहिनी, तुम्ही मला जरा सुद्धा आवडत नव्हता. मला असं वाटत होतं की दादानी तुम्हाला सोडून द्यावं. दादानी फक्त आणि फक्त माझीच काळजी घेतली पाहिजे आणि माझ्यावरच प्रेम केलं पाहिजे. म्हणून मी प्रयत्न करत होते की तुम्हाला खूप त्रास देईल आणि मग तुम्ही कंटाळून माझ्या दादाला सोडून जाल. तुमच्यासोबत जे काही मी वाईट वागले त्याची मला शिक्षा मिळणारच होती आणि मिळाली सुद्धा. मी तुमच्या आयुष्य खराब केलं आणि माझ्या नवऱ्याने माझं. तो प्रत्येक वेळी माझ्यावरती संशय घेत होता. त्याला वाटत होतं की कदाचित मी त्या मुलासोबत पळून जाईल. त्याच्यावर मी प्रेम करत होते म्हणून तो मला सतत मारत होता आणि माझ्याकडून तो दुसऱ्यांच्या घरातील कामंसुद्धा करून घेत होता. वहिनी, या जगामध्ये प्रत्येक माणसाला आपल्या वाईट अपराधांची शिक्षा नक्कीच मिळते. माझा अपराध बदनामीचा होता, ज्याची शिक्षा मला मिळाली. तुमचा अपराध माझ्यावरती खोटे आरोप करण्याचा होता आणि माझ्यापासून माझ्या घरातल्या लोकांचे प्रेम हिसकावून घेतलं होतं आणि माझं सुद्धा प्रेम हिसकावून घेतलं. म्हणूनच देवाने तुमचं प्रेम म्हणजे तुमचा मुलगा हिसकावून घेतला होता आणि हिशोब बरोबर केला होता. परंतु माझी आई या सगळ्यात निर्दोष आहे. तिची काळजी घ्या. तिच्या पोटामध्ये अल्सर झाला आहे.
काही खाल्लेलं पिलेलं तिला पचत नाही. त्याच्यामुळे कॅन्सर होण्याची पण संभावना आहे. आता तुम्ही अजून एक पाप तुमच्या डोक्यावर घेऊ नका. देवासाठी तरी तिच्यावरती दया करा. कदाचित आईची काळजी घेतल्यामुळे तुम्हाला पुण्य भेटेल आणि देव तुम्हाला परत तुमच्या पदरात एखादं बाळ देईल. रेश्माचे बोलणे ऐकून माझं अंग थरथर कापायला लागलं. मला आता कळलं होतं की माझ्याकडून एक चूक झाली होती. मी देवाने बनवलेला संसार माझ्या हातात घेण्याचा प्रयत्न केला होता. माझी नणंद मला त्रास देत होती हे मान्य आहे, पण तिने मला त्रास दिला म्हणून आपण सुद्धा तिला त्रास देऊन तिचा बदला घेण्यापेक्षा मी स्वतः चांगले वागून नवऱ्याप्रमाणे तिच्या हृदयात सुद्धा जागा बनवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा मी वाईट विचार करून सतत तिचा बदला घेण्याचाच विचार करत असायची. असे करणे कितपत योग्य होते? समोरची व्यक्ती चुकीचे वागते, आपल्याला त्रास देते म्हणून आपण पण तसेच केल्याने अडचणी कमी होण्याच्या ऐवजी वाढतात. आपण दुसऱ्याला त्रास देण्याच्या नादात स्वतःलाच जास्त त्रास करून घेतो आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. याचीच प्रचिती मला आज आली होती. मी स्वतः देव बनून माझ्या नंदेला शिक्षा देण्याचा प्रयत्न केला होता. मी स्वतः देव बनण्याचा प्रयत्न का केला? पण म्हणतात ना, दुसऱ्याचे वाईट चिंतणारा कधीही सुखी होऊ शकत नाही. हेच माझ्या बाबतीत घडले होते. आता मी रडून देवाची माफी मागितली आहे आणि सासूची सेवा करण्याची शपथ घेतली आहे. पण देव मला माफ करेल का? सासूबाईंची सेवा करून माझे पाप कमी होईल का? तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.